तुम्ही पाहतात नॅशनल आवाज. नॅशनल आवाज मध्ये आपलं स्वागत. अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की श्री हबप समस्त ग्रामस्थ व भजनी मंडळ वेलाने यांच्या सालाबादाप्रमाणे वर्ष 31वे श्री हरी कृपेने हबप वैकुंठ जोग महाराज, हबप वैकुंठ विठ्ठल महाराज मोठे बाबा, वैकुंठ हबप दौलत बाबा खायदेकर, वैकुंठ विजयसिंग धर्मासिंग राजपूत यांच्या आशीर्वादाने तसेच हबप भूषण महाराज बाळापूर, हबप वासुदेव महाराज वेलाने यांच्या मार्गदर्शनाने तसेच वेलाने भजनी मंडळ व ग्रामस्थ मंडळ आणि पंचक्रोशीतील सर्व भजनी मंडळ यांच्या बहुमोल अशा सहकार्याने अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आज दिनांक 22/2/2021 रोजी सांगता करण्यात आली. या सोहळ्याला दिनांक 15/2/2021 पासून सुरू करण्यात आले होते. या सप्ताहात पहाटे 4 ते 5 प्रभात फेरी, 5 ते 6 काकड आरती, सकाळी 8 ते 11 व दुपारी 2 ते 4 ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ व रात्री 8 ते 10:30 पर्यंत विविध कीर्तनकारांचे कीर्तन करण्यात आले. आज दिनांक 22/2/2021 रोजी सप्ताहाचा शेवटचा दिवस. आज श्री हबप कोमलसिंग महाराज यांचा काला कीर्तन करून सांगता करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी रामदास सरदारसिंग पवार, हिरामन सोनू दाभाडे, श्याम रमेश मराठे, निंबा हरी घुमरे, किसन रामा माळी, सुरेश बुदा माळी, पितांबर दशरथ बोरशे, पुंडलिक अशोक कोळी, सीताराम रतन माळी, भावडू दौलत मराठे, बापू वाल्मिक जाधव, गोकुळ गोपीचंद मराठे, धर्मा गोबा पवार, कृष्णा कौतिक पवार, रामदास तोताराम बोरसे, राजू पहलवान यांच्यासह खानदेश वारकरी सेवा मंडळ, भजनी मंडळ वेलाने देवाचे, श्री चांगदेव भजनी मंडळ वेलाने, स्वाध्याय परिवार वेलाने, सत्संग मंडळ वेलाने व ग्रामपंचायत सदस्य व समस्त व सर्व ग्रामस्थ मंडळ वेलाने यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, national Awaaz.
नमस्कार. वेलाना येथे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन गेल्या 30-35 वर्षापासून होत आहे आणि ह्या वर्षी झालेला आहे. पहिल्या दिवसापासून कार्यक्रमाची सुरुवात झाली. सकाळी काकडा भजन, दुपारी ज्ञानेश्वरी पारायण, संध्याकाळी हरिपाठ आणि रात्री 8:30 ते 10:30 असा नित्यनेमाने कीर्तनाचा कार्यक्रम झाला. प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या महाराजांनी कीर्तनाचं श्रवण कीर्तनाचं इथं केलेलं आहे आणि श्रवण लोकांनी अतिशय उल्हासितपणे केलेलं आहे. आणि आमच्या गावाची जी परंपरा आहे त्या परंपरेनुसार अनेक वर्षापासून चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह याची सांगता आज कोमलसिंग महाराज हेमरुंकर यांच्या नेतृत्वाने पार पडलेले आहे. या सप्ताहामध्ये सर्व गावाने अतिशय मोलाचं सहकार्य केलेलं आहे. गावाचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि हा प्रतिसाद असाच राहील याबद्दल आम्हाला शाश्वती आहे. सरळ जे इथं कार्यक्रम झालेले आहे त्या कार्यक्रमाचा लाभ आमच्या गावासाठी अतिशय मोलाचा आहे. या विचारातून आमचं गाव विकासाकडे जाईल याबद्दल आम्हाला अजिबात शंका नाही. आणि सगळ्यांच्या विचारामध्ये प्रबोधन करण्याचं काम जे महाराजांनी केलं आहे त्या सगळ्या महाराजांचा मी माझ्या गावाच्या वतीनं ऋणी आहे आणि त्यांचे आभार व्यक्त करतो. असाच कार्यक्रम यापुढे चालत राहील आणि असंच सहकार्य सगळ्या गावाचं आम्हाला मिळत राहील याची आम्हाला ग्वाही आहे. धन्यवाद.
एका गावात सांगितलं मनोज बर का, असं हात वर करा टाळी वाजा विठ्ठल विठ्ठल. एक तर्क कुतर्क करणारी स्त्री अशी शानी होती. ती म्हणे बुवा एवढा दीड शान आहे म्हणे, हात वर करून विठ्ठल विठ्ठल, माझ्या नवऱ्याचं नाव विठ्ठल लोकांमध्ये घेऊ का म्हणे मी. म्हणतं भलती पतिव्रता माऊली. मग तिने बर का एक आयडिया तिच्या तिच्या डोक्याने, आणि मला कीर्तन झाल्यावर, आता तेवढ्या गर्दीत मला काही ऐकू आलं, कीर्तन झाल्यावर ती मला सांगी महाराज तुम्ही विठ्ठल विठ्ठल, म्हणजे मी विठ्ठल म्हटलं नाही. म्हटलं का त्यांचं नाव एवढ्या लोकांमध्ये कसं? मग काय म्हटलं, माझा पोरगा वामन होता, मी असं म्हणू म्हणे वामन्याना बाप वामन्याना. चांगलं कीर्तनकारांचं कल्याणच होईल म्हणतात तुझं असं चांगला. फार वेगळे वेगळे विचित्र कसे तरी अनुभव येतात ना, भलतेच कठीण बरं का. मेवन बाऱ्याला अण्णा इंदरांना मेवन बाऱ्याला मी चढायला लागलो, माझी बॅग एक माऊलीला लागली, एक बाईला, खरंच प्रामाणिक बॅग गर्दी होती फुल लागली, आणि ती जेव्हा उलटली माझ्यावर, गणवाला मालकरी धव्या लाज वाटत नाही म्हणे तुला. मग लाज म्हणतं बाई मुद्दाम लावली नाही ताई, असं काहीतरी बोलू नका, मी कीर्तनकार आहे म्हणजे तुम्हीच कपटी राहतो हो म्हणा.
काय कपटपणा, काय तुम्ही बोलतात म्हणता ताई असं. मी असं म्हणतो ना म्हणतो, तितका एक जणाला दया आली. तो एक जण म्हणला, ताई ते म्हणतात ना मुद्दाम लावली नाही, विनंती करू राहिले तुम्ही काय तुझे चमचा कोणी सांग बोल. जो बोले त्याच्यावर सुटे, जो बोले त्याच्यावर सुटे बर का. सर्व गाडी दण आणून टाकली. मी तर इतका गुपचूप उभा राहिलो, आणखीन भामठासारखा काय उभा राहिलो बर का. नाथ महाराजांनी फार गोड वर्णन केले या गवळणीत. तुम्ही थोर थोर पातलाचे लेकू, तुम्हामध्ये मी गरीब आहे एकू, कृष्ण थांबवले. केव्हा बी तो बोबड्या म्हणायचा, तुम्ही मोठमोठे पाटलांचे पोर आहेत म्हणे, मी तुमच्याच मध्ये गरीब आहे म्हणे. आता मला काही तेवढं बोबडं जमणार नाही बर काय. आणि जेव्हा गाई लांब गेल्यात का तेव्हा त्याला सांगायचे तू जा आणि त्या गाई वळून आण बर काय. मला एकट्याला सांगतात म्हणे तुम्ही. म्हणजे असा एक बोबड्या भक्त होता, एक लंगड्या होता, नीट लक्षपूर्वक ऐका, हा एक पेंढ्या होता. पण हे वाकडे तिकडे बोबडे होते, पण बोलते हुशार आणि बुद्धिवान होते आणि हे अंतरंग होते. पुन्हा अंतरंग भक्ताची दोन लक्षणं असतात, एक बहिरंग आणि एक अंतरंग, अशी लक्षणं असतात. नीट लक्ष. अंतरंग लक्षणं कशी आहे आणि बहिरंग लक्षणं कशी आहे, दोन्ही दिसायला एखादी वेळेस सारखी दिसतात, दोन्ही दिसती आणि वर मजाने तो पारखी. ऐका जरा, कावळा आणि कोकिळा दिसायला सारखी आहे, पण लक्षणं वेगळे वेगळे. एका शास्त्रकारांनी असं वर्णन केले, काक कृष्ण पिक कृष्ण कुभेद पिक काकयो वसंत समये प्राप्ते काक काक पिक पिका. कळलं तुम्हाला? वसंत ऋतू आला तर कावळा तो कावळा आणि कोकिळा ती काय वसंत ऋतूमध्ये गान करते ती कोण? कोकिळा. कावळाचं काय चांगलं आहे हो? ऐका जरा, कावळ्याचा रंग चांगला नाही, कावळ्याचं चालणं चांगलं नाही, कावळ्याचा आवाज चांगला नाही, कावळ्याची दृष्टी चांगली नाही आणि कावळ्याचा आहार पण चांगला नाही. ऐकलं? काय काय चांगलं नाही? हा, कावळ्याची दृष्टी चांगली नाही. त्याची दृष्टी कशी आहे? राम प्रभूंनी त्याचा एक डोळा फोडून टाकलाय. कोणाचा? कावळ्याचा. हा, आणि त्याचा आहार चांगला नाही. आहार कसा आहे त्याचा? महाराज म्हणतात, कावळे ढोपर तितीर कंकरा, कावळे ढोपर.